ओम गम ओम श्री गुरु शरणम. अक्षय चैतन्य नांदे पोत्या माझी. श्री क्षेत्र कुरवपूरला थोरल्या स्वामी महाराजांचा चातुर्मास सुरू असताना त्यांच्या दर्शनार्थ अलोट गर्दी होत असे. आलेल्या त्या मंडळींची जेवणापासून राहण्यासह सर्व सोय सेवेकरी भक्तांना करावी लागे. रायचूरचे एक व्यापारी श्री तुळजाराम पतंगे सेवा कार्यात अग्रेसर असत. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी आणि सूनही त्यांना सेवाकार्यात मदत करीत असत. त्या दोघींनाही पिशाच्च बाधा होती. श्री स्वामी महाराजांच्या दर्शनाने आणि सेवेनी या दोघींची बाधा नक्की दूर होईल हा अतूट विश्वास श्री तुळजाराम यांना होता. श्री क्षेत्र कुरवपूरचा चातुर्मास संपल्यावर श्री स्वामी महाराज संचारार्थ निघताना श्री तुळजाराम यांनी पत्नी व सुनेच्या पिशाच्च बाधेबाबत त्यांना तपशिलात निवेदन केलं. आपल्या कृपेनेच त्या बाधामुक्त होतील आणि त्यायोगे माझ्या घरात शांतता नांदेल आणि आम्हाला स्वास्थ्य प्राप्त होऊन आम्ही आनंदमय मंगलमय जीवन जगू शकू. आपण आम्हा सर्वांवर कृपा करावी असं भरल्या डोळ्यांनी कळवळून सांगितलं. श्री स्वामी महाराजांनी त्यांना काहीही उत्तर दिलं नाही. निराश झालेले श्री तुळजाराम अत्यंत खिन्न चेहऱ्याने श्री गांडा महाराजांना भेटले आणि त्यांना सर्व समस्या सांगून कळवळून म्हणाले, आपल्यावर श्री स्वामी महाराजांचे खूप प्रेम आहे. आपण आमच्यासाठी श्री स्वामी महाराजांना साकडं घालावं. ते सांगतील तो उपाय आम्ही करू. तुळजारामजी, श्री स्वामी महाराज आता सतत प्रवासात असणार. त्यांना प्रार्थनापूर्वक आपली समस्या सांगितली आणि श्रींनी उपाय म्हणून तुमच्यासाठी काही सेवा सांगितली तर ती मी आपणाला लगेच कळवू शकेनच याची खात्री नाही. श्री गांडा महाराज नम्रपणे म्हणाले, आता काहीच मार्ग नाही का? श्री स्वामी महाराजांचं स्मरण करून बाधा निर्मूलनासाठी काही उपाय सुचतो का ते पाहतो, श्री गांडा महाराज म्हणाले. श्री स्वामी महाराजांच्या झोपडीची आवरावर करताना श्री गांडा महाराजांची दृष्टी एका पोत्यावर पडली. आनंदाने टाळी वाजवून ते म्हणाले, तुळजारामजी, तुमचं काम झालं बरं का? कसं? सांगतो ना, मी देतो ते हे पोतं घ्या. अहो, पोतं घेऊन काय करू? या पोत्यावरच श्री स्वामी महाराज संपूर्ण चातुर्मासात झोपत असत. तुम्ही मनोभावे या पोत्याचं नित्यपूजन करा. या पोत्याच्या दशा पाण्यात भिजवून ते पाणी तीर्थ म्हणून तुमच्या पत्नीला आणि सुनेला दररोज द्या. म्हणजे सर्व बाधा, पीडा, त्रास इत्यादी नष्ट होतील. घरात आनंदी आनंद नांदेल. श्री तुळजारामजींनी ते पोतं हाती घेऊन अतीव आदराने त्यावर डोकं टेकवलं. त्या पोत्याचं नित्यपूजन करून त्या पोत्याच्या दशांचं तीर्थ दररोज ते बाधित व्यक्तींना देऊ लागले. कालांतराने त्यांच्या घरातील पिशाच्च बाधा संपूर्णपणे दूर झाली. घरात आनंदाचं साम्राज्य पसरलं. दररोज न चुकता तुळजारामजी श्री स्वामी महाराजांना आणि श्री गांडा महाराजांना साष्टांग दंडवत घालू लागले.
चैतन्य स्पर्श. अमरावतीच्या श्री विश्वनाथ देवीदास पंत यांना मंत्रोपदेश देताना त्यांचा 3 वर्षाचा मुलगा रामचंद्र त्यांच्यासोबत परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांकडे गेला असताना याला संकटहरण स्तोत्र येतं का अशी विचारणा श्री महाराजांनी करून रामचंद्राच्या डोक्यावर हात ठेवला. याला स्तोत्र पाठ आहे खरं ना रे असं म्हणताच रामचंद्रांनी श्रीपाद श्री वल्लभत्वाम सदैव सर्व स्तोत्र म्हणून दाखवलं. कालांतराने बिहारमधील एका साखर कारखान्यात हाच रामचंद्र मॅनेजर झाला. पुढे त्याला परमहंस परिव्राजकाचार्य श्री दीक्षित स्वामी महाराजांचा नृसिंहवाडीचे अनुग्रह लाभला. सगुण निर्गुण अंती आनंदुरे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी 1903 साली श्री क्षेत्र ब्रह्मावर्त येथे 13वा चातुर्मास संपन्न केला. त्यावेळी ग्वाल्हेरचे श्री गोपालाचार्य नावाचे एक विद्वान त्यांच्या दर्शनाला आले होते. माफ करा स्वामी महाराज, आपणाला एक प्रश्न विचारला तर आपण रागवणार नाहीत ना? आम्ही सर्वप्रथम प्रश्नकर्त्याचा हेतू आणि भाव पाहून ठरवू. कसं? स्वामी महाराज हसून म्हणाले. महाराज, आपण संन्यासी असून मूर्तीपूजा का करता? याला शास्त्राधार नाही. मूर्तीपूजेवर माझा विश्वास नाही. गोपालाचार्य श्री महाराजांकडे रोखून पाहत म्हणाले. श्री स्वामी महाराजांनी गोपालाचार्यांची खूप भलावण करून हळूच म्हटलं, आपण थोर निर्गुण उपासक आहात. ही दत्तमूर्ती आम्हाला सोडून जात नाही. आम्ही आता काय करावं ते तुम्हीच सांगा. काहीतरीच काय, ही मूर्ती काय तुम्हाला धरून ठेवते? तुम्हीच ती मूर्ती सोडून द्या म्हणजे झालं. गोपालाचार्यांना घेऊन श्री स्वामी महाराज गंगेवर गेले आणि त्यांनी ती पितळेची जड दत्तमूर्ती पाण्यात प्रवाहित केली. ती मूर्ती वाहून न जाता पाण्यावरून चक्क चालत काठावर आली आणि श्री स्वामी महाराजांसमोर उभी राहिली. श्री महाराजांच्या अधिकाराची यथार्थ जाण आल्यामुळे गोपालाचार्यांची मती गुंग झाली. श्री स्वामी महाराजांची क्षमा मागून त्यांनी श्री स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. धन्य झाले जिणे लाभला प्रसाद. पोटदुखीने हैराण झालेले साताऱ्याचे श्री मारुतराव शिंदे थोरल्या श्री स्वामी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी नृसिंहवाडीस येऊन दाखल झाले. ते मनस्वी थकले होते. लांबच्या दगदगीच्या प्रवासामुळे हैराण झाले होते. कुठेतरी काही वेळ विसावा घ्यावा या विचारात होते. इतक्यात देवाच्या कट्ट्यावरून एक ब्राह्मण धावत आला आणि म्हणाला, बाजूला व्हा, बाजूला व्हा, थोरले स्वामी महाराज ब्रह्मानंद स्वामींच्या मठाकडे येत आहेत.
श्री स्वामी महाराज झपझप मठाकडे येत असताना श्री मारुतराव त्यांना सामोरे गेले आणि साष्टांग नमस्कार करून डोळ्यात पाणी आणून म्हणाले, लेकराला माफ करा, मी आपली वाट अडवली, पोटदुखीने हैराण आहे, अनेक औषधं झाली पण गुण नाही, बरोबर? तुम्ही तुमच्या पोटावरून तुमच्या उजव्या हाताने डावीकडून उजवीकडे हात फिरवा, तुमची पोटदुखी गेली. हसून श्री स्वामी महाराज म्हणाले आणि किंचित बाजूला होऊन मठाकडे गेले. श्री मारुतराव मनस्वी सुखावले, व्याधीमुक्त झाले. आता त्यांना श्रींच्या चरणांना स्पर्श करून नमस्कार करण्याचा ध्यास लागला. एकदा श्री स्वामी महाराज संगमावरून मठाकडे येत असताना ते त्यांच्यासमोर रस्त्यात लोळू लागले. श्री स्वामी महाराज हसले आणि म्हणाले, रस्त्यात खूप काटे आहेत, माझ्या पायात एक काटा मोडला आहे, तो काढता येतो का बघा. श्री मारुतराव आनंदाने उठले, पुढे झाले. त्यांनी श्रींचा उजवा पाय उचलला, मस्तकी लावला आणि अगदी हळुवारपणे त्यांच्या पायातील काटा काढला. उभ्या उभ्या आधारासाठी म्हणून श्री महाराजांनी आपला उजवा हात मारुतरावांच्या मस्तकावर ठेवला होता. श्री मारुतरावांना श्रींचा चरणस्पर्श आणि आशीर्वादही लाभला. त्यांच्या डोळ्यातून अविरत अश्रुधारा वाहत होत्या. ते रोमांचित झाले, धन्य झाले. पराच्या दुःखे कष्टतो, आनंदे उचंबळतो, सर्वांभूती स्थिरावतो, आनंदमय होऊनी. श्री गुरुदेव दत्त.